हा, आता बुंदी नाही करताना ना त्या बुंदीचे लाडू केले, त्याचे लाडू करायचे. ही डाळ आहे ना भिजत घातली होती, ही 4-5 तास भिजत घातली, 5-6 तास. आता म्हणजे काढायची.
आता आजीनी ही 5 ते 6 तास डाळ भिजत घालायला लावली होती आणि त्या डाळीचे असे सहज असं हाताने केलं नखाने का
आता मग 5-6 तास भिजत घातली होती ना,
त्याचे 2 तुकडे झालेले. आता ही भांड्याच्या मापाने डाळ घेतलेली मी. आता ही मिक्सरच्या भांड्यातून पाणी न घालता ही डाळ वाटून काढायची आहे.
आता हे पाणी नाही टाकताना ना वाटून का आता करायचे.
आता
आता
एकदम बारीक अशी म्हणजे जेवढी डाळ अजिबात ठेवायची नाही सगट, आणि असली तरी ती पुन्हा काढून आणि पुन्हा ती वाटून घ्यायची आहे. या पद्धतीने आता हे डाळ वाटून घेतलेली, भिजवलेली डाळ आजीने वाटून घ्यायला लावली होती, ती वाटून घेतली.
आता या भांड्यात टाकतो, टाकू या भांड्यात. आता या बाई याच्यात टाकीते.
आता ती वाटलेली डाळ आहे ना, ज्या भांड्यामध्ये भिजत घातली होती त्याच भांड्यात ही डाळ पुन्हा आजीने टाकली.
आता वाटून घेतली चांगली.
आता कुकरमध्ये पाणी घेतलं आणि आजीने तो डबा आहे, जी वाटलेली डाळ आहे डब्यामध्ये ती डाळ टाकली होती, त्याच्या आता या 5 ते 6 शिट्ट्या घ्यायच्या आहे. आता हीच प्लेट ठेवते झाकण, म्हणजे जी वाफ होती ना ती वाफ या डाळीत नाही पडायची म्हणून आजीने प्लेट झाकण ठेवायला लावली. आता झाकण लावून याच्या जवळजवळ किती शिट्ट्या घ्यायच्या आजी?
आज पाणी तेवढ्याच हे होईल राहील. 5 शिट्ट्या घेऊ.
डाळ शिजलेली आहे, म्हणजे वाटलेली डाळ शिजायला टाकली. आता झाकण उघडू आणि त्याच्या 5 शिट्ट्या घ्यायला लावल्या त्या आजीनी. आता या पद्धतीने अशी डाळ झालेली आहे.
डाळ मोकळी करून घेऊ, अशी मोकळी करू.
आता लाडूसाठी आपल्याला ही डाळ मोकळी करून घ्यायची आहे. आता ही डाळ या पद्धतीने मोकळी केलेली आहे. आता समजा वाटण्यामध्ये एखाद्या दोन डाळी जात्याच थोडंही, किती आपण वाटतो, कारण आपल्याला पाणी न घालता ही डाळ वाटायची आहे. मग आता आजीची ही टिप्स नाही, पण मी काय केलं, एकदम थंड होऊन दिली शिजवलेली डाळ आणि मग त्यामुळं ते ना मिक्सरच्या भांड्यामधून ही डाळ मी काढून घेतलेली आहे.
आवड तुला देवाच्या बाणाची,
आता आजी म्हणत होत्या हातानेच, पण मग मिक्सरच्या भांड्यामध्ये एक सुद्धा डाळ नाही, कारण आपण ज्यावेळेस लाडू बनवतो तेव्हा ती डाळ कडक लागू नये म्हणून, आणि एकदम छान अशी झालेली मी मिक्सरच्या भांड्यामधून काढलेली इथं. आता याच्या पुढं आजी सांगतील तसं आपण याचे लाडू बनवू.
कढई ठेवायला लावलेली आहे.
आता हे डाळ गुळाची कढई ठेवली. आता काय कर,
आता आपण हे तूप केलेलं आहे आजीने, आजीच्या पद्धतीने तूप केलेलं आहे. हे बघा एकदम छान असा त्याचा सुगंध येतो आणि हे बघा अजिबात घट्ट होत नाहीये तूप. आपण जे घरी बनवतो ना ते तूप अजिबात घट्ट होत नाही. आता त्याच तुपाचे आपण लाडू आणि विकतचं तूप ते कसं असतं तेही आपण बघू. आता मी इथं 3 ते 4 चमचे आजीने तूप टाकायला लावलेलं आहे.
लाडू.
आता हे जी डाळ आपण शिजवून घेतलेली आणि अशी मोकळी केलेली आहे.
आता ही डाळ शिजून घेतली. आता ही साखरे
आता ही छान अशी या तुपामध्ये आजीने भाजून घ्यायला लावलेली आहे.
आता हे भाजून घेतलं तुपात.
हे बघा भाजून, कारण याला भाजायला जास्त वेळ लागणार ना आजीला, मग एवढा वेळ उभं ठेवत बसण्यापेक्षा आजीला मग बसायला स्टूल दिलेला आहे. आणि हे भाजताना पण आहे ना एकदम लो हीटमध्ये भाजायचं आहे, म्हणजे कमी थंड झाली आणि मग अशी मोकळी केली तर ती एकदम अशी मोकळी पिठावानी झालेली आहे.
गणपतीला जास्वंदीचं फुल
आणि अशी एकदम थंडच होऊन द्यायची डाळ. ज्यावेळेस आपण कुकरच्या भांड्यात शिजवायला लावतो ना त्यावेळेस ती एकदम थंडच होऊन द्यायची. मग या पद्धतीने अशी ती डाळ बनल्या जाते आणि मग लाडू पण एकदम छान असे होते. म्हणजे काही काही आजीच्या आयडियानी काही माझ्या यानी असे आज आपण एकदम मस्त असे लाडू बनवत आहोत. आणि फक्त एकदा या पद्धतीने सोप्या पद्धतीने लाडू बनवून बघा, झटपट होत्या नताळ. आता एकदम छान असं हे भाजलेलं आहे आपण. आणि बघा छान असा कलर पण बदललेला आहे आणि एकदम असं मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. ज्या पद्धतीने आपण जी छोटी छोटी बुंदी काढतो ना त्या पद्धतीने असे मोकळं सुटसुटीत झालेलं आहे. आता इकडं पाक बनवायला ठेवू.
एवढीच डाळ, साखर, एवढी साखर घेतली, पाक करायचा.
आता म्हणजे ह्याच वाटीनी किंवा फुलपात्राने आपण डाळ घेतली होती त्याच यानी फक्त असं एवढंच असं आजीने कमी घ्यायला लावलं तेवढीच अशी साखर घेतलेली आहे, कारण जास्त लाडू गोडही नाही चांगले लागते, जास्त गोड नाही आणि गोड जास्त आवडत असले तर मग त्या पद्धतीने. आता याच्यात फक्त एवढंच असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जवळजवळ निम्म फुलपात्र. आता हे भाजून झालेलं आहे आपलं. आता हे साईडला ठेवू. आता हे पाणी टाकलं हा पाक बनवायला फक्त एक फुलपात्रासाठी असं एवढंसं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे निम्म फुलपात्र.
आधी तर एवढं पाक करायचा.
आता पाक झाला कसा ओळखायचा आजी?
पाण्यात पाणी टाक याच्यात, एवढं टाकलं का थेंब तर गुळी झाली का मग झाला पाक.
हा, गोळी होऊन द्यायची का असा पाक बनवायचा?
हा हा हा.
हवा आता आजी पाक कसा म्हणजे एकदम मापात असा पाक कसा होईल त्याच आजी सांगताय आता.
गुळी झाली ना का मग काढून घ्यायचा. एवढं पाणी नका टाकू, गरा भिजाया पाहिजे ना. रात्र भिजत घालायचं, सकाळच्या पुऱ्या करायच्या ना. पाणी खूप टाकलं ते पागा गरा पातळ झालं, त्याच्या कुठं का पुऱ्या यायच्यात.
हा मग
आणि मग भिजला चांगला भिजून दिला तर दुसऱ्या दिवशी केले हळदीच्या दिवशी.
मग पाक पातळ
म्हातारीला म्हणलं, म्हातारीला म्हातारी ती म्हणत होती पाणी नका एवढं टाकू.
अजून काय आजीचा पाक झाला नाही.
कुठं आपल्याला पायाचे लाडू करायचे.
आजी पाण्यात ओतून पाहिला पण पाण्यामध्ये ते असं पांगल्या जातोय पाक, असा गोळा होत नाही. म्हणजे अजून नाही झाला का मग पाक? म्हणजे आजी म्हणते पाक
अजून पाक झाला नाही ना.
लाडू जास्त दिवस टिकवण्यासाठी ना पाकच व्यवस्थित झाला पाहिजे. मग ते दामटेचे लाडू असो किंवा शेवेचे लाडू असो किंवा कुठलेही लाडू असो, पाक एकदम व्यवस्थित झाला का लाडूही जास्त दिवस टिकतात. पाक एकदम कडक झाला का त्याची पण साखर बनली जाते. म्हणजे असं पण नको आहे का पाक जास्त एकदम कडक व्हायला पाहिजे आणि पाक म्हणजे कच्चा पण पाहिजे. दोन्ही माप एकदम व्यवस्थित झालं पाहिजे पाकाचं. अजून तर काय झाला नाही. आजी एक एक थेंब टाकून बघते पाण्यामध्ये, पण काय आजीचा पाक झालेला नाही अजून. आता पाक झालेला आहे. पाण्यात टाकलं तर त्याचा असा गोळा झालेला आहे. हे बघा, ते काय पाण्यामध्ये असं विस्कटलं जात नाही. पाक झालाय ना आजी?
हा.
झालेला आहे. आता हा पाक लगे पाकामध्ये आपल्याला फूड कलर टाकायचा आहे, पिवळा कलर. आता एकदम चिमूटभर असा हा कलर टाकलेला आहे आणि व्यवस्थित असा मिक्स केलेला आहे यामध्ये पाकामध्ये.
आता हा जो पाक आहे तो या लाडूच्या ह्याच्यात ओतून द्यायचा आहे.
गार होऊ दे थोडा. टाकून घ्या लाडू.
आता आजीने पाक टाकायला लावला. आता हा पाक याच्यामध्ये टाकलेला आहे.
त्याच्यात ते केलं असं चाललं.
आता या पद्धतीने असं हलवून घेतलेलं. आता यामध्ये आपण एक आता थोडेसे असे हे मगज बी टाकलेले आहे.
काय?
आता आजीने नाही सांगितलेले आहे मगज बी, मीच टाकते, कारण आपण ज्यावेळेस मोतीचूर लाडू आणतो ना त्यामध्ये मगज बी असतात आणि मी ते टाकलेले आहे. म्हणजे लाडू खायला पण ते दाताखाली आले चांगले लागतात आणि दिसायला पण लाडू ते छान दिसतात आपण ज्यावेळेस लाडू बांधतो त्यावेळेस. आता आजीची त्यांची कधी कशी साधी सोपी पद्धत, पण चवीला एकदम छान असतं. कुठल्याही भाज्या आजीने बनवल्या
आता भिजून देऊ जाते.
का तिची चव छानच लागते.
जरा फुगल मग.
आता हे 1 ते 2 तासासाठी असंच भिजत ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला वेलदोडी पूड टाकायची आहे, वेलची पूड. आजी थोडंसं दबायला जाऊन नाही देत, सगळं काढून घेते. आता ही वेलची पूड यामध्ये टाकून देते. मी वेलची साल्ट पण तसे ठेवले, पण छान दिसायला छान दिसतं ते. आणि एकदम असं लगेच घट्ट झालेलं आहे लाडू बांधण्याजोगं. आता याचे आपण लगेच लाडू बांधून घेऊ. आता हाताला चटके बसू नये म्हणून आता हे जे गोळे झालेले आहे पाकाचे ते, आणि अजून थोडंसं कोमटच आहे पण ते लगेच घट्ट असं झालेलं आहे.
आता मटकं बनतं पाय.
आपले लाडू बनताय पण हाताला थोडेसे चटके बसताय म्हणून, आणि थंड होऊन गेले का लाडू पण जास्त दिवस टिकत्या. आता हे थोडंसं आपण अजून थंड होऊन देऊ, कोमट आहे थोडंसं. हे आता पहिला लाडू आपण गणपती बाप्पांना ठेवू. आता बाप्पांना नैवेद्य दाखवून घेऊ एकदा. या पद्धतीने आता बाप्पांना हे लाडूचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता हे लाडू सगळे आहे ते आपण बांधून घेऊ. जास्त छोटेही नाही आणि जास्त मोठेही नाही, असे लाडू बनवून घेऊ.
असंच बरं.
हे बघा, एकदम छान असे आपले लाडू दिसत आहे. या पद्धतीने असे सगळे लाडू व्यवस्थित असे बांधून घेऊ. आणि इतका छान असा सुगंध येत होता ह्या लाडूंचा. आणि सगळं माप थोडंसं तूप मी टाकलेलं आहे पुन्हा, म्हणजे पाक टाकल्यानंतर 1 ते 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तेव्हा व्हिडिओचं दाखवायचं लक्षात नाही, म्हणजे स्किप झाला तो व्हिडिओ. या पद्धतीने आणि एकदम छान असे लाडू दिसत आहे. दिसायला जेवढे छान दिसत ना, आपण विकत आणतो ना त्यापेक्षाही जास्त हे लाडू छान दिसायला दिसत आहे, तेवढे चवीलाही छान दिसत आणि कमी मेहनतीत, अजिबात तेलकट नाही आणि तुपात तूप पण नाही, तूप फक्त 2 चमचे तुपात असे एकदम छान असे लाडू. आणि वळल्या पण छान जाते, जास्त वेळ ठेवावं पण नाही लागत. लगेच म्हणजे जो पाक आहे ना ते लाडू भाजलेला जो आपण डाळीचा जो भुगा वाटून घेतलेला डाळ ते शोषून घेतलं लगेच पाकाने. या पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ, देवापुढे ठेवू.